नमस्कार, Reshu's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी कोणता तांदूळ घ्यावा, मोदकाची पिठी कशी असायला हवी, मोदकाची पिठी घरच्या घरी कशी करायची, त्यासाठी कोणता तांदूळ घ्यायला पाहिजे, हे सर्व मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आज आपण बघणार आहोत सुगंधी मोदकाच्या तांदळाची पिठी घरच्या घरी कशी बनवायची. या पद्धतीने तुम्ही पीठ तयार केलं तर तुमचे मोदक पण न फाटता न तुटता अगदी छान सुंदर सुबक असे हे मोदक वळले जातील. हे आणि गणपतीमध्ये सर्वात महत्त्वाचा मेनू म्हणजे उकडीचे मोदक, जे बाप्पाला आणि सर्वांनाच खूप खूप आवडतात. तर हे उकडीचे मोदक मऊ लुसलुशीत छान आणि सुगंधी होण्यासाठी बाजारात तर तयार पिठी सहजच मिळते, पण ही पिठी ते जर आपण घरच्या घरी बनवलं तर त्याचाही काही आनंद वेगळाच असतो आणि ते कोणाला नाही आवडणार. आपण जर स्वतःच्याच हाताने पीठ केलं तर ते परफेक्ट पीठ कसं करायचं त्याचा तुम्हाला उकडीचे मोदक बनवण्यासाठी खूप उपयोग होईल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. उकडीच्या मोदकाच्या पिठासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, तर आपल्याला फक्त तांदूळ लागणार आहेत. इथं मी 1 किलो वजनी प्रमाणामध्ये आंबेमोहोर तांदूळ घेतला आहे. आंबेमोहोर तांदळामुळे मोदक मऊ होतात आणि नुसते जर बासमती तुम्ही तांदूळ घेतलात तर उकडीचे मोदक थोडेसे कडक होतात. त्यामुळे तांदूळ कोणता तांदूळ घ्यायचा आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर मऊ मोदक आवडत असतील तर तुम्ही नुसता आंबेमोहरच तांदूळ घ्या आणि थोडेसे कडक मोदक हवे असतील तर बासमतीचे तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे आता मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते. आता तांदूळ धुताना एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण तांदूळ मोदकासाठी पीठ करतो ना, तेव्हा तांदूळ धुताना हे खूप आपल्याला चोळून तांदूळ धुवायचे नाहीयेत. हे तांदूळ आपल्याला हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजेच सर्व तांदूळ भिजून त्याचा कोंडा जो असतो तो निघेपर्यंतच आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. उकडीचे मोदक चांगले होण्यासाठी तांदळातला जो स्टार्च असतो तो महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण तांदूळ जास्त चोळून धुतो तेव्हा स्टार्च तांदळातला निघून जातो. त्यामुळे स्टार्च निघून जाऊ नये म्हणून आपल्याला हलक्या हाताने हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा, इथं मी तांदूळ छान गाळून घेतले आहेत. आता हेच तांदूळ दुसऱ्या पाण्याने धुवून घेते. पुन्हा तांदळामध्ये पाणी टाकून हलक्या हाताने तांदूळ धुवून पुन्हा पाणी गाळून घेणार आहे. यानंतर चाळणीमध्ये आपण याला निथळायला ठेवून देणार आहोत. एका चाळणीमध्ये ठेवून या प्रकारे पाणी निथळायला मी हे तांदूळ ठेवून दिलेलं आहे. हे तांदूळ आपल्याला 15 ते 20 मिनिटं हे तांदूळ चाळणीमध्ये निथळायला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून सर्व पाणी निघून जाईल आणि यामध्ये पाण्याचा अंश जास्ती राहणार नाही. त्यामुळे आपल्याला चाळणीमध्ये या प्रकारे पाणी निथळून घ्यायचं आहे.
आता 20 एक मिनिटांनंतर सुती एका फडक्यावर आपल्याला हे तांदूळ पसरवून घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला उन्हात अजिबात वाळवायचे नाही. हे तांदूळ आपल्याला सावलीतच फॅनखाली वाळवून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही रात्रभर हे तांदूळ फॅनखाली सुकवून घेऊ शकता. आता ह्या तांदळाचा पातळ लेअर मी पसरवून घेते आणि 15 ते 20 मिनिटांनंतर पुन्हा एकदा तांदळावरती हात फिरवून पसरवून घेणार आहे. आणि हे तांदूळ आपल्याला 7 ते 8 तास तांदूळ फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे तांदूळ छान सुकले गेलेले आहेत. आता समजा आपल्याला माहिती नसेल की तांदूळ जुना आहे की नवीन आहे, त्यामुळे त्यात तुम्ही 2 चमचे टेबलस्पून म्हणजे आपला जो नेहमीचा जो चमचा असतो घरातला, ते 2 चमचे साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. इथे मी 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर बघा, 1 किलोला आपल्याला 2 चमचेच फक्त साबुदाणा घालून घ्यायचा आहे. साबुदाणा खूप यापेक्षा घालू नका, नाहीतर मोदक चिकट चिवटसर होण्याची शक्यता असते. आणि सोबतच 8 ते 10 हिरव्या वेलच्या यामध्ये दळायला देतानाच आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
मी इथे आंबेमोहर हा तांदूळ नवीन घेतलेला आहे, त्याकरिता मी इथे साबुदाणा घालणार नाही.
साबुदाणा केव्हा घालायचा तर तो तांदूळ जेव्हा जुना असेल तेव्हा आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. तर हे तांदूळ दळल्यानंतरच दळा, गव्हावर किंवा इतर धान्यावरती अजिबात टाकू नका. गिरणीतून पीठ तयार करून आणल्यानंतर तसंच भरून ठेवायचं नाही, तर ते छान बारीक जी आपली मैद्याची चाळण असते ती या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतरच डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. असं केलं की पिठामध्ये
पाखरं किंवा किडा अळी लागत नाही
आणि पीठ महिनाभर अजिबात खराब होणार नाही. आणि याच पिठापासून सुंदर मोदक कसे बनवायचे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ते बघण्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा
आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी मोदकाचा जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुमच्याजवळ येईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन मस्त छानशा रेसिपीसोबत. Bye bye.